सर्व पालकांसहित सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना एक खास माझं वैयक्तिकही निमंत्रण मी देतो आहे, आग्रहाचं, अत्यंत स्नेहाचं. पालक आणि विद्यार्थी अनेकांच्या मनामध्ये पुढचं करिअर स्पर्धा परीक्षेद्वारा करायचं असतं. ते नेमकं करिअर काय आहे आणि मला पुढे एकूण माझं शैक्षणिक व्यावसायिक करिअर स्पर्धा परीक्षांद्वारा करायचं आहे, तर त्या दृष्टीने मी माझ्या जीवनात आत्तापासून काय करू, माझ्या मुलामुलींनी त्यांच्या जीवनात आत्तापासून काय केलं पाहिजे, ते करताना पालक म्हणून आमची भूमिका काय, विद्यार्थी म्हणून आमची भूमिका काय, या विषयाशी मी तुमच्याशी संवाद करणार आहे. चाणक्य मंडलचं वारजे वास्तूमधलं जे सभागृह आहे तिथे सर्व पालक, सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणी स्पर्धा परीक्षा तयारी आत्तापासून काय करू असं मी तुमच्याशी बोलणार आहे. आणि आपला संवाद म्हणजे प्रश्नोत्तर, की तुम्ही पण मला हवे ते प्रश्न विचारू शकणार आहात, असा आपला संवाद आहे. त्याचं सर्वांना माझं खास सस्नेह निमंत्रण. तेव्हा भेटूयात आपण.